तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा पुणे महानगरपालिका परिवहन महामंडळाच्या जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत. वाहन चालकच्या ह्या जागा आहेत आणि यासाठी कुठलीही एक्झाम नाही आहे, डायरेक्ट इंटरव्ह्यूमधून ह्या जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. तर या ठिकाणी जागा भरपूर असणार आहेत. नेमकी प्रोसिजर काय आहे या ठिकाणी आपण बघून घेऊ. पुणे महानगरपालिका परिवहन महामंडळमध्ये वाहन चालक पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. ती जाहिरातसुद्धा आपण बघणार आहोत. एकदम शॉर्ट जाहिरात आहे, खूप मोठी जाहिरात नाही आहे, ती सुद्धा आपण बघून घेऊ. तर यामध्ये बघा भरती विभाग काय आहे, तर पुणे महानगरपालिका परिवहन महामंडळमध्ये रिक्त असलेली पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. पदाचे नाव काय आहे, तर वाहन चालक हे पदाचं नाव आहे. शैक्षणिक पात्रता काय मागितलेली आहे, तर शैक्षणिक पात्रता दहावी किंवा बारावी मागितलेली आहे. उच्च शिक्षित असाल तरी तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात, या ठिकाणी अट नाही आहे. त्यानंतर तुमचं जे वेतन आहे ते वेतनसुद्धा आपल्याला जाहिरातीमध्ये समजू शकतं, परंतु त्यामध्ये त्यांनी डिटेल सांगितलेलं नाही आहे. अधिकृत जाहिरात प बघा यासाठी असं यांनी सांगितलेलं आहे. आणि नंतर अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन म्हणजे अर्ज या ठिकाणी करायचा नाही आहे, डायरेक्ट इंटरव्ह्यूच आहे, परंतु या ठिकाणी <clears throat> ऑफलाईन अर्ज यांनी सांगितलेला आहे. अजून काही अपडेट असली तरीसुद्धा आपण चॅनलवर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. भरती कालावधी काय आहे, तर कंत्राटी भरती या ठिकाणी केली जाणार आहे. <clears throat> मुलाखतीसाठी आवश्यक कागदपत्र काय लागणार आहे या ठिकाणी बघा, तुमचा आधार कार्ड लागणार आहे, झेरॉक्स, पॅन कार्ड लागणार आहे, ड्रायव्हिंग लायसन्स लागणार आहे, बॅच क्रमांक लागणार आहे, शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे टी सी लागणार आहे, पासपोर्ट आकाराचे चार फोटो लागणार आहेत, दहावी बारावीचं प्रमाणपत्र लागणार आहे, ॲड्रेस पुरावा, रहिवासी दाखला, ट्रेनिंग सर्टिफिकेट, त्यानंतर पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट असेल यामध्ये, ओके, पोलीस व्हेरिफिकेशन आणि मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट तुमचं या ठिकाणी असलं पाहिजे. त्यानंतर महत्त्वाचा कालावधी काय आहे या ठिकाणी बघा, मुलाखत जी आहे ही पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सा सकाळी दहा वाजून दहा वाजतापासून तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही मुलाखत घेतली जाणार आहे. मुलाखतीचा पत्ता काय आहे या ठिकाणी बघा, तर शुभम सर्व्हिसेस, श्री कॅपिटल बिल्डिंग, तिसरा मजला, लक्ष्मी कॉलनी, पुणे सोलापूर रोड, हडपसर, पुणे या ठिकाणी ह्या इंटरव्ह्यू होणार आहे. तर ही एक शॉर्ट जाहिरात आहे. जर काही विद्यार्थ्यांना, जे काही पुण्याच्या आजूबाजूचे विद्यार्थी असतील त्यांना या ठिकाणी जर त्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल तर ते या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. त्यांचा रोजगाराचा प्रश्न काही प्रमाणामध्ये सोडवला जाऊ शकतो. यासाठी ही ही जाहिरात आपण या ठिकाणी दिलेली आहे. नेमकी जाहिरात काय आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पुणे महानगरपालिका परिवहन महामंडळ कंत्राटी वाहक चालक भरती या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी मुलाखतीसाठी आवश्यक कागदपत्रे यांनी सांगितलेली आहेत, जे आपण पहिल्या स्लाईडमध्ये बघितलेली आहेत, ते पुन्हा तुम्ही वाचून घ्या, याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. आणि जे काही मुलाखत आहे तर मुलाखतचा जो दिनांक आहे तो सुद्धा तुम्हाला पहिल्या स्लाईडमध्ये सांगितलेला आहे, पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत हे जे इंटरव्ह्यू आहे ते इंटरव्ह्यू या ठिकाणी सुरू राहणार आहे. डायरेक्ट यांनी प्रत्यक्ष मुलाखतीची वेळ दिलेली आहे, त्या कारणामुळे फॉर्म वगैरे भरण्याची या ठिकाणी गरज नसणार आहे. मुलाखत कुठं असणार आहे तर या ठिकाणी बघा, मुलाखतीचे ठिकाण जे आहे हे शुभम सर्व्हिसेस, श्री कॅपिटल बिल्डिंग, तिसरा मजला, लक्ष्मी कॉलनी, पुणे, सोलापूर रोड, हडपसर, पुणे. या ठिकाणी यांनी कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेले आहे. तुमची काही अडचण असेल तर तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवर या ठिकाणी कॉलसुद्धा करू शकता, माहितीसुद्धा या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. ओके. आणि यामध्ये पगाराचा आपण उल्लेख मला वाटतं केलेला नाही आहे, तर पगार नेमका काय आहे हा पहिल्या स्लाईडमध्ये त्यांनी दर्शवलेला आहे, परंतु आपण सांगितलेला नाही, तो सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी चेक करून घ्या. दहा हजाराच्या वर पगार असणार आहे, मला वाटते बारा हजार काहीतरी पगार आहे सुरुवातीला असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, धन्यवाद, thank you. या अपडेट ब बाबतीत काही नवीन अपडेट जर आली ते सुद्धा आपल्याला या चॅनलवर माहिती पडणार आहे. धन्यवाद.